हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, केवढं लोणचं केलंय, किती किलो असेल बाय? माझी सकाळपासून मिठी किती किलो? हा, दहा किलो भरेल का?
काय भरल ती भरल. भरल.
तर एक किती आंब ही एकशे वीस आंब होतं, त्यातनं वीस खराब निघला असेल. खराब म्हणजे पिकलेलं पिकलेलं आंब वीस, तर शंभर आंब्याचं एवढं लोणचं झालं या.
हम्म.
पण मोठा आंबा होता एवढासा, तुम्ही तर बघितला. तर झालंय लोणचं. आता ह्याला मुरायला दोन तीन दिवस लागतील. आणि नंतर ना ऑर्डर जरी टाकली तुमच्या घरी तरी तुमच्या घरी आल्यावर काय लगेच माणूस लोणचं खात नाही. आठ दिवसाने आणि छान मुरल आणि छान लागल. लय दिवस लागतात ना मुरायला, आठ आठ दिवसात मुरतं चांगलं बऱ्यापैकी खाया खाण्याजोगं आठ दिवसात मुरतं.
हम्म. हम्म.
तर आज ह्याला टाकलंय. रात्री आम्ही, मला वाटलं लोणचं घालायचं म्हणजे काहीच आटाच नाही, नुसतं टाकायचं, हलवायचं आणि ठेवायचं.
हम्म. तर तर
पण ज्यावेळेस रात्री बारा एक वाजली आंब फोडायला, त्यावेळेस कळलं बाबा आंब फोडायला किती कसरत लागते. ती दुसरं भाजून वाटायला नाही उशीर लागत, पण आंब फोडायला आई, मी, आपण ही आम्ही रात्री साडेबारा वाजले होते आंब फोडाय. होय, तरी फोडायचंच होईना.
हा.
आणि कसं आम्ही घरी मोठे फोडी एवढ्या एवढ्या करायचो, पण आता छोट्या छोट्या विकायचे म्हणल्यावर छोट्या छोट्या केल्या छान अशा.
नीट
तर कसं वाटतंय लोणचं बघा आणि टाका ऑर्डर कुणाला घ्यायची असेल तर, आणि लवकर टाका, कारण की आता झालं एवढं एक घातलं आणि अजून आणून एकदा घातलं की आंबे संपून जाणार आहेत. नंतर ना ह्याच्यावर पुढच्या वर्षी, ह्या वर्षी एवढंच शेवट नका व्हायना. दोन तीन मला कमेंट आलते, ताई आम्हाला आईंच्या हातचं लोणचं खायचंय म्हणून खास करून आटास केला आणि आईने छान असं लोणचं केले. सगळं वाटून बिटून सकाळी लवकर उठून सगळं आम्ही आवरून केलं आणि मग नंतर ना तुम्हाला दाखवले. का तर करता करता दाखवायचं म्हणल्यावर मग लय उशीर लागतो, दाखवायचं करायचं दाखवायचं करायचं. पहिला व्हिडिओ काय दाखवलाय, जेवण करायचंय, पण आधी म्हणलं हे तुम्हाला व्हिडिओ काढावा छान असा आणि उचलून घरात नेऊन मस्त असं झाकून ठेवायचं आणि मग नंतर ना आम्ही जेवण करणार आहे. बाळ पण हाय, बाळ बसले झोक्यात, बाळाला झोक्यात टाकतो आम्ही. बाळ काय करती तू? तर झालं बारा वाजता आमचं लोणचं करून झालं तयार मस्त असं. तर आवडलं का सांगा, कमेंट करा. आणि हे आता मुरल्यावर अजून छान दिसेल. आता जरा आत्ताच टाकलंय आणि हलवले, आता घरात नेऊन झाकून ठेवतो छानपैकी.